नमस्कार, जय श्रीराम. तर आज आहे रामनवमी, आज रविवार. तर आपली व्हिडिओची सुरुवात छान देवपूजेने, रामाच्या पूजेने झाली. पूजा सासूबाईच करतात, नेहमी त्याच करत असतात. तर आज रविवार असल्यामुळे कामाची काही गडबड नाही आहे आणि मुलांचा डबा पण नाही आहे आणि आज शाळेला सुट्टी असल्यामुळे निवांत कामं चालू आहेत. बाकी सगळं आवरले, पण स्वयंपाक अजून बाकी आहे. स्वयंपाक काहीच केलेला नाही आहे. तर आज त्यांना खायचा आहे पिझ्झा. नेहमी चपाती भाजी असतेच, पण आज रविवार असलं की काहीतरी वेगळं खाऊ वाटतं, म्हणून ते म्हणाले दोघं पिझ्झा कर, म्हणून आज पिझ्झा करणार आहे. तर पिझ्झासाठी कांदा टोमॅटो घरी आहेत, पण भाज्या ढबू मिरची वगैरे काही नाही आहे, चीज पण नाही आहे. तर आता मी घेऊन येणार आणि मग पिझ्झा करणार. तोपर्यंत मी इथं कणिक मळून ठेवले. गव्हाच्या पिठात थोडंसं दही, मीठ आणि तेल घालून मी कणिक मळून ठेवले. त्याची चपाती करणार आणि ती लाटून भाजून त्याच्यावर टॉपिंग्स घालून त्यानंतर पिझ्झा करून. तर इथे मी पिझ्झाला काय काय जे लागतंय ते घेऊन आले. इथं चीज, ढबू मिरची, हे कॉर्न आणि हे हर्ब्स आणि हे चिली फ्लेक्स. आता एक वाजलं आहे, पटकन करते पिझ्झा, पोरांना भूक लागली आहे. तर इथं पिझ्झाचे बेस तयार झालेत, दाखवते एक मिनटं. इथं मी गव्हाचा बेस तयार करून घेतला आहे. आता टॉपिंगसाठी इथं कांदा, टोमॅटो, ढबू मिरची, चीज, हे कॉर्न जरासे मी उकळून घेतलेत. आणि इथं हर्ब्स, चिली फ्लेक्स आणि हा टोमॅटो सॉस आहे, त्याच्यात मी मिक्स हर्ब्स आणि चिली फ्लेक्स घालून पिझ्झा सॉस तयार केला आहे. तर इथे सगळे बेस तयार झालेत. आता एक एक करते आणि दोघांना देते.
आपला पिझ्झा तयार झालाय. आता त्या दोघांना देते आणि त्यांची रिॲक्शन बघते कशी ते. आराध्या, पृथ्वी, चला पिझ्झा खायला.
Years to the rails. The
कसा दिसतोय पिझ्झा?
मस्त.
पृथ्वी
बाकी.
थांब, गरम आहे, गरम आहे, थांब. काय करायलास ग आराध्या?
नाही.
कसली कॉफी करायला? आमच्या आराध्या इथे डालगोना कॉफी करायला लागली. ए, तू पिणारच कॉफी?
नाही.
डालगोना कॉफी करायला आर आरू दीदी.
पाहिजे.
पाहिजे त्याला पण करायला द्या.
कशी वाटते? मस्त असते.
मस्त असते, कॅफेमध्ये मिळते तशी असते. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेसहा, साडेसहा नाही सहा वाजले. आराध्या आत कॉफी करायला लागले आणि आता खोबरं आलं होतं साडेसहा किलो, ते आता मी खिसून दिलं. तर संध्याकाळच्या स्वयंपाकाचं अजून काय ठरलं नाही, बघू थोड्या वेळानं काय म्हणतात ते. आता माझं आवरते आणि मग स्वयंपाकाला लागते. आराध्यानं अशी मस्त कॉफी केली. हॅलो काय त्या कशी झाली तिला कमेंट करून नक्की सांगा. आमची आरू कॉफी लवर आहे, कॉफी लवर. मगाशी साडेसहा किलो खोबरं आलं होतं, त्याच्यानंतर परत अडीच किलो, नंतर परत हे एक किलो आलं होतं. असं संध्याकाळचं जरा जास्त खोबरं खिसायला येतं, त्यामुळे जरा संध्याकाळची आमची घाई होते. नेहमीप्रमाणे माझं आज साडेआठला आवरून झालं, सगळा स्वयंपाक झाला. तर पृथ्वीचा अभ्यास घेते आहे. पृथ्वीचा अभ्यास मी जेवून झाल्यावरच घेते, कारण सहाला स्वयंपाकाची घाई असते, कारण लवकर सगळी जेवतात. आणि तो बिना जेवता जर अभ्यासाला बसला तर त्याला अभ्यास अभ्यासाला बसवलं की सारखी भूक लागते. तर तो अभ्यास जेवून केला की निवांत व्यवस्थित करतो अभ्यास, त्यामुळे मी त्याचा जेवूनच अभ्यास घेते. तर आज मुलांना पिझ्झा तर खूप आवडला, त्यात मी गव्हाचा केला होता, तर छान झाला होता. रेसिपी खरोखरच खूप छान झाली होती, तुम्ही करून बघा आणि नक्की कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली ते. तर त्यानंतर संध्याकाळी खोबरं खिसायची घाई चालू होती. एकदा साडेसहा किलो आलं होतं, एकदा अडीच किलो आलं होतं, एकदा एक किलो आलं होतं. तर असं संध्याकाळचं रुटीन असतं. तर आजचा दिवस असा गेला. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.